आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्दच्या मानकेश्वर मळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं गेलं, तर मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई संगमनेर शाखेच्या वतीनं मानकेश्वर मळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील इयत्ता पहिली ते चौथी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना दप्तर, वही, पेन आणि शालेय साहित्याचं वाटप संघटनेचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे, गटविकास अधिकारी अनिल नागणे, सामाजिक कार्यकर्ते राजन दादा शिंदे, संघटनेचे उत्तरनगर जिल्हाप्रमुख सोमनाथ काळे यांच्या हस्ते केलं गेलं. तर शाळेच्या परिसरामध्ये गटविकास अधिकारी अनिल नागणे आणि डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या सामाजिक उपक्रमाबद्दल धांदरफळ खुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक, पालक आणि सर्व विद्यार्थ्यांचं डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी कौतुक केलं, तर पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गटविकास अधिकारी अनिल नागणे यांनी या सामाजिक उपक्रमात राज्य पत्रकार संघ संगमनेर शाखेनं विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून या चिमुरड्यांची मनं जिंकली अशी भावना व्यक्त केली. तर संगमनेर खुर्द गटामध्ये सातत्यानं समाजसेवेचं व्रत हाती घेतलेले सामाजिक कार्यकर्ते राजनदादा शिंदे यांनी गरीब विद्यार्थ्यांना गणवेश घेण्यासाठी आर्थिक मदत केली.
खरं तर आज आपण एखादा हा छोटासा कार्यक्रम राबवत असताना शालेय विद्यार्थ्यांना असं वाटतं की हा त्यांना एक प्रेरणा देणारा कार्यक्रम असतो. आपली जरी नजर मोठी झाली, आपल्याला हा कार्यक्रम छोटा जरी वाटत असेल तर या शालेय विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम खूप मोठा आहे. त्यातूनच विद्यार्थी घडत असतात. सर्वात महत्त्वाचं एक नमूद करावं असं वाटतं की साहित्य म्हटल्यानंतर ज्या ठिकाणी हित जपल्या जातं ते साहित्य असतं.
इथं आज देवस्थान आहे, जे आध्यात्मिक वारसा आहे, इथं शैक्षणिक वारसा आहे. पण या दोन गोष्टींची जर तुलना केली, इथं छान रंगरंगोटी असलेलं मंदिर दिसतंय, सुंदर एकदम स्वच्छता दिसतीये, सगळं टापटीप फरशी आहे, इथं पेविंग ब्लॉक आहे. आणि त्या शाळेसमोर जर आपण गेलो तर तिथली अवस्था पाहिली तर थोडंसं मनाला जरा दुःख होतं की जिथं आपली पिढी घडतीये आणि ज्यांच्याकडनं आपण चांगल्या कामाची अपेक्षा करतो त्या त्या पिढीला आपण तिथं खरंच त्या शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देतो का? या आपल्या गावाला पण आणि ग्रामस्थांना पण माझी विनंती आहे, आपण जसं देवस्थानसाठी वर्गणी काढतो तशी वर्गणी कधी शाळेसाठी काढा.
किमान आपल्या ग्रामीण भागातल्या शाळा या विद्यार्थ्यांना काहीतरी आपण द्यायला लागतो, यांना काहीतरी दिलं पाहिजे.
यासाठी त्यांनी हा उपक्रम चालू केला. आणि आज धांदरफळ खुर्द येथील मानकेश्वर मळा, मला खताळ पाटलांनी सांगितलं की आपली ग्रामीण भागातली शाळा आहे, अतिशय टुमदार शाळा आहे, नैसर्गिक वातावरणामध्ये असलेली शाळा. काळे साहेब मला कालच म्हटले की गावातली शाळा होती आपली, परंतु जी ग्रामीण भागातली जी डोंगर पायथ्याशी असलेल्या ज्या शाळा आहेत या मुलांकडे थोडं लक्ष कमी जातं. आरोडे साहेबांनी एक सांगितलंय की जे दऱ्याखोऱ्यातल्या शाळा आहेत, ज्या ठिकाणी कोणी पुढारी जात नाही किंवा कोणी सामाजिक कार्यकर्ता जात नाही, अशा सर्व शाळांना आपल्याला निवड करून त्या विद्यार्थ्यांना आपल्याला मदत करायची आहे.
गरीब विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप. त्याचप्रमाणे आमचे तालुका अध्यक्ष गोपाळ साहेब यांनी त्यांचा आग्रह होता की धांदरफळ येथे कार्यक्रम घ्यायचा आहे, तर मग घ्या म्हणलं, अडचण नाही काही. त्यानिमित्ताने मग आम्हाला नेतृत्व लाभलं राजदादा शिंदे बी डी ओ साहेब, आमचे राज्य सचिव आरोग्य साहेब यांच्या हस्ते आम्ही कार्यक्रम घेतोय.
सगळ्या गोष्टींना म्हणजे मागं करण्यासाठी शिक्षणच हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे त्या गोष्टीवर सर्वात जास्त भर दिला पाहिजे. आपले बी डी ओ साहेबांचं खूप काम चांगलं आहे, कंटिन्यू ते या गोष्टीवर खूप फोकसने काम करत असतात. त्यानंतर बाकीच्या गोष्टींमध्ये पण ते खूप सेन्सिटिव्ह असतात. अशा सर्वांच्या मदतीने या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आम्ही पण आमच्या राजन शिंदे युवा मंचतर्फे संगमनेर खुर्दच्या अठरा गावाच्या प्रत्येक गटामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला शाळेच्या वह्या, पुस्तकं, बॅग, पेन, ज्या ठिकाणी दुर्गम भाग आहे त्या ठिकाणी सायकली असतील, शाळेंच्यासाठी शेड असतील, पत्रे खराब झाले असतील ते पत्रे टाकले, पेवरिंग पेविंग ब्लॉक बनवले आहेत. काही ठिकाणी आम्ही शाळेंसाठी कलरचे कामं केले आहेत. जवळपास प्रत्येक शाळेसाठी प्रत्येक गावामध्ये इथं शिरापूर, निमगाव, टेंभी, जाकुरे असेल, चन्नापुरे असेल, प्रत्येक गावासाठी आमच्या राजन शिंदे युवा मंचतर्फे शंभर टक्के योगदान केलं जातं आणि हाच आमचा प्रमुख उद्देश आहे.
पत्रकारांकडे पाहण्याचा या समाजाचा दृष्टिकोन वेगळा राहिलेला असेल, पण आम्ही महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, ही उदात्त भावना आमच्या मनामध्ये असल्यामुळे आम्ही गेल्या बावीस एकवीस वर्षापासून हा उपक्रम संपूर्ण राज्यभर राबवत आहे. आज देखील अकोला जिल्ह्यामध्ये या असाच उपक्रम आम्ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होतोय आणि हा उपक्रम घेण्याचा उद्देशच आमचा वेगळा आहे का पत्रकार हा देखील एक सामाजिक कार्यकर्ता आहे. लिखाणाच्या माध्यमातून तो जनतेचे प्रश्न शासन दरबारी मांडत असला तरी ज्या उपेक्षित घटकाला न्याय दिला पाहिजे ते सामाजिक काम आमच्या पत्रकार संघाच्या माध्यमातून चालतं. आणि हे काम या भागातील आज या ठिकाणी आपण साहित्य दिलंय, पण आपण या भागातील संगमनेर तालुक्यातील चौतीस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घेतलेल्या आहे आणि त्या चौतीस जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या साहित्य आपण त्यांना दिलेले आहे, त्याचंही वितरण आपण या भागात लवकरच होईल.
जिल्हा परिषदच्या शाळा, मी पण जिल्हा परिषद शाळा मौद बुद्रुक तालुका सांगोला जिल्हा सोलापूरचा विद्यार्थी आहे. का ताकद आहेत असं माझं म्हणणं आहे. जिल्हा परिषदच्या शाळा जर तुम्ही मागच्या पाच वर्षातलं सगळं बघितलं, यावर्षी सुद्धा संगमनेरमध्ये जिल्हा परिषदच्या शाळांची विद्यार्थी संख्या तीन हजारांनी वाढली. हा, जिल्हा परिषद शाळांची विद्यार्थी.
कितीतरी खाजगी शाळांचे विद्यार्थी इकडं परतताना दिसत आहेत, मधूनच दुसरीतून तिसरीतून जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये ऍडमिशन. मोठ्या मोठ्या इंग्रजी आणि कॉन्व्हेंटच्या आणि या शाळा असताना सुद्धा आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थी मोठ्या संख्येने आता येताना दिसत आहेत. त्याचं श्रेय शिक्षकांना आहे मुख्यतः, त्याचं श्रेय शाळा व्यवस्थापन समितीला आणि तिसरं ग्रामपंचायत. माझा तर निकष असतो की कुठलं गाव चांगलं, त्याचा एक पहिला निकष असतो त्या गावाची शाळा कशी आहे, त्या गावातल्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आमच्या कशी लोक हे चालवतात. कारण शिक्षकांकडून आणि ती शाळेची शिस्त लावण्याची जबाबदारी व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायतची आहे करून घेणे, आणि अर्थात मुख्य रोल शिक्षकांचा तर आहेच आहे. तर या तिघांचं सहकार्य एकत्र असल्यामुळे संगमनेरच्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी संख्या बावीस हजारावर गेलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे मला एक जिल्हा परिषदेच्या शाळांच्या संबंधित कोणी जर मदत करत असेल, तळागाळातली सगळ्यात समाजाच्या सामाजिक शिडीवरच्या शेवटच्या पायरीवरचे विद्यार्थी असतात, ज्यांना कदाचित इतर चांगल्या घरातल्या म्हणजे श्रीमंत घरातल्या विद्यार्थ्यांना एवढ्या सुविधा मिळत नसतील, परंतु आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हातात पुस्तक दप्तर मिळाल्यानंतर जर तुम्ही पाहाल तर निश्चितपणे जाणवेल.
माणकेश्वर देवस्थाननं या कार्यक्रमाचं औचित्य साधून शाळेच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यासाठी विविध फळझाडांची रोपं दिली होती. तर मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या आवारामध्ये वृक्षारोपण केलं गेलं. यावेळी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष संजय गोपाळे यांनी उपस्थित सर्व पत्रकार, शाळेचे शिक्षक, शिक्षिका, मान्यवर, स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, चेअरमन, देवस्थानचे सदस्य, शालेय व्यवस्थापन कमिटी, सर्व विद्यार्थी, पालक हे या सामाजिक उपक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन केलं. कार्यक्रमप्रसंगी राज्य पत्रकार संघाचे सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, गटविकास अधिकारी अनिल नागणे, समाजसेवक राजनदादा शिंदे, उत्तर जिल्हा प्रमुख सोमनाथ काळे, जिल्हा संपर्क प्रमुख भाऊसाहेब वाघचौरे, अकोले तालुका उपाध्यक्ष अशोक शेळके, संगमनेर तालुका अध्यक्ष संजय गोपाळे, उपाध्यक्ष स्वानंद चत्तर, सचिव अमोल मतकर, सरपंच लता खताळ, उपसरपंच संदीप ठोंबरे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप गोडसे, ग्रामपंचायत सदस्य शरद कोकणे, ग्रामपंचायत सदस्य संगीता गोडसे, राजेंद्र खताळ, सोसायटीचे चेअरमन मारुती काळे, पाटबंधारे विभागाचे अभियंता रजनीकांत कवडे, मुख्याध्यापक सुरेश करपे, बाळासाहेब चव्हाण, सर्व शिक्षक, शिक्षिका, पत्रकार गोरक्ष नेहे, भारत रेघाटे, नितीन कोकणे, सुखदेव गाडेकर तसेच पालक मोठ्या संख्येनं हजर होते. शाळेच्या वतीनं सर्वांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्थाही केली गेली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन C News Marathi चॅनलचे संचालक बाळासाहेब गडाख यांनी केलं, तर सर्वांचे आभार भारत रेघाटे आणि सचिव अमोल मतकर यांनी मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.